आणि खैरे साहेबाला विनंती करतो की आपण सुद्धा मार्गदर्शन करावं.
महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, तुम्हा आम्हा सर्वांचे हिंदुहृदय सम्राट माझे आद्य दैवत शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना भावपूर्ण आदरांजली वाहून आपल्या सर्वांच्या महासाहेब कैलासवासी सौभाग्यवती मीनाताई ठाकरे यांना सुद्धा आदरांजली. संपूर्ण मराठवाड्यातले शेतकरी ज्यांची वाट पाहत होते, मोठ्या मोठ्या सभा, मोठ्या मोठ्या संवाद बैठका झाल्या, प्रचंड संख्येने लोक रस्त्यात उभे होते. कोणासाठी होते? ज्यांनी आपल्या सर्वांना त्या ठिकाणी कोरोनातून वाचवलं, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री असताना प्रचंड काम केलं, शेतकऱ्यांनी मान्य केलं, शेतकरी स्वतः म्हणलं की आम्हाला तुमच्या काळजात पैसे मिळाले, बाकी आता नाही, असे त्या ठिकाणी आमचे सर्वांचे नेते शिवसेना पक्ष माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांना अगदी मानाचा मुजरा करून, आदित्य साहेबांना मानाचा मुजरा करून आज या ठिकाणी संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व मान्यवर उपस्थित आहेत. अनेकांना आपण फोन करून सांगितलं, मग येत आहे ना? हो, येत होता. आता अंबादास दानवेंनी संपूर्णपणे माहिती दिली. कोसाळकर साहेब आहेत, ज्योतिताई आहेत, त्याचप्रमाणे पाटील साहेब आहेत, बाकी आपले सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय एकनिष्ठ आमदार पण इथे या ठिकाणी आहेत आपले उदय भाऊ, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी माझं नाव साहेब, मी आपल्याला या ठिकाणी माननीय शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने शब्द देतो की महानगरपालिकेवर आपल्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा झेंडा फडकणार म्हणजे फडकणार, रात्रंदिवस काम करून आणि आणणार, रात्रंदिवस काम करून. पण तेच नाही, त्यानंतर मग बाकीच्या आमच्या नगरपालिका ज्या आहेत, पैठण आहे, कन्नड आहे, वैजापूर आहे, गंगापूर आहे, सिल्लोड आहे, सोयगाव पण आहे, जे काय असेल ते सगळ्या महानगरपालिकेत सुद्धा आमचे जे पदाधिकारी आहेत साहेब, ज्यांचं जे काही ते ज्यांची निवडणूक नंतर आहे समजा, ती आधी आता निवडणूक आहे, ते आमचे सगळे 5-5 10-10 पदाधिकारी प्रत्येक ठिकाणी जाणार आहे आणि व्यवस्थितपणे. दुसरी महत्त्वाची म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी सुद्धा सर्वजण त्या ठिकाणी आमचे इथे पदाधिकारी बसले आहेत आणि सर्वांनी त्या ठिकाणी आम्ही सर्वांना, मी आणि अंबादासनी सांगितलं की तुम्ही तुमचा ग्रुप करा आणि कोणाकोणाला उभं करायचं काय तुम्हीच ठरवा, आम्ही काही बोलत नाही, तुम्हीच सांगा की कोणाला द्यायचं तिकीट द्यायचं. मग तुम्ही जर सांगितलं मग त्याच्यानंतर आम्ही साहेबांचा मान्यता घेऊन टाकू आणि तुम्हाला लगेच कामाला लावून टाकू. शेवटी आपल्याला ह्या गद्दारांना पाडायचं आहे. जे गद्दार बदमाश झाले, ज्यांनी आता जे जे शिवसेना पक्ष, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे आशीर्वाद मोठे झाले, आज उद्धव साहेबांनी त्यांना तिकीट दिलं, दोन्ही वेळेस निवडून पण आले आणि आज तेच गद्दार गेले फुटले. अरे गद्दारांना माहिती आहे आता काय नोटीस येतात, आता खाली मुंडकं वर पाय. तुम्हाला सांगतो, काही दिवस पहा तुम्ही काय होता, काही दिवसानंतर तुम्हाला दिसून येईल सगळे. काही आपले काही फालतू नगरसेवक जे गेले 4-5 जण आता लेटेस्ट, त्यांना म्हटलं नाही पाडलं ना तुम्हाला नाव बदलून ठेवीन, पाडणार तुम्हाला. असे बरेच जण आहेत असे. काय झालं, परवा एक जिल्हा परिषदचे अध्यक्ष होती, तिला म्हणजे ओपनच्या जागेवर मी आणि वाणी साहेबांनी त्या बाईला त्या ठिकाणी तिकीट दिलं आणि ती परवा गेली. मी तिला म्हटलं, मला फोन आला, मी म्हटलं तू कशाला गेली तिकडे? नाही म्हणे मी माझं घर समोर होतं, तुझं घर इथं नाहीच आहे लासूर स्टेशनला. नाही म्हणे. पण असे खोटे नाटे करून आणि हे जे म्हणजे हे जे गद्दारांचे नेते जे आहेत ते हटकून काय करतात, याला घे त्याला घे त्याला घे. अरे शिवसेना प्रमुखांनी आपल्याला मोठं केलं, कधी विसरू नका रे. आज माननीय उद्धव साहेब किती फिरला किती फिरला, मी तुम्हाला एकच उदाहरण सांगेन, जास्त भाषण करायचं कारण त्यांना पण भाषण करायचं, त्यांना मुंबईला पण जायचं. मी तर तुमच्याकडे रोजच येत होता, पण प्रत्यक्षात मी या ठिकाणी सांगेन, नाही मी आहे म्हणा, मी आणि अंबादास दानवे आम्ही ज्या दिवशी बसून गेलो त्या दिवशीपर्यंत आत्तापर्यंत प्रचंड सभा झाल्या. मी अंबादास दानवेला धन्यवाद देईल की जबरदस्तपणे त्यांनी प्लॅनिंग केली. आपण मातोश्रीत बसलो होतो, साहेबांनी अंबादास काय करायचं, खरे साहेब काय करायचं, म्हणून साहेब अंबादास प्लॅनिंग करतो जबरदस्त, म्हणजे तो प्लॅनर आहे, प्लॅनर, आणि जबरदस्त प्लॅनिंग झाली साहेब, खरोखर जबरदस्त. म्हणजे तुम्हाला कुठेही कुठेही त्रास झाला नाही, एकदम व्यवस्थित दरवाजा आपला पूर्णपणे चांगला एकदम व्यवस्थित झाला, म्हणजे कुठलीच अडचण न येता हा दौरा झाला. तर त्याचा श्रेय पूर्णपणे प्लॅनिंगचा श्रेय अंबादास दानवे यांच्याकडे. आणि म्हणून मी या ठिकाणी 2,000 2,000 थांबा थांबा, 2000 नाही, जवळपास सगळं मिळून तर 2000 बाकी अशा. म्हणून माझी विनंती तुम्हाला, सॉरी हा, मी पण जरा याच्यात आलो जरा, माझी विनंती तुम्हाला सर्वांना, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आमच्या महिला आघाडीनं पण विनंती करेन की आपण सुद्धा त्या ठिकाणी, तुम्हाला एकच मी उदाहरण मी सांगतो, ते म्हणजे तिकीट देण्याचं नाही पण एक सांगतो आठवण. साहेब काय झालं की मागच्या मागच्या वेळेस पेपरला बातमी आली लोकमत मुंबईच्या, अरे तू महिला आघाडी तिकीट देत नाही. साहेबांचा फोन आला 11:30 वाजता, नाही मी आहे ना साहेब, महिला आघाडीच्या जागा झाल्या ना की म्हणजे बऱ्याच महिलांना दिलं, महिला आघाडीला दिलं का नाही? म्हणजे ते महिला आघाडीला तर दिलं, आता समोर माझ्यासमोर 2-3 महिला उभेच आहेत, त्यांना पण देतोय मी तुमच्यामुळे.
परंतु ते म्हणे फक्त झेंडा घेता आता जय भवानी जय शिवाजी त्यांना तुम्ही कामाला लावता आणि बाकी तुम्ही तिकीट देत नाही. पण साहेब काय होतं माहिती आहे का, त्या ठिकाणी जर ती सक्षम महिला नसेल तर मग तो जो तिथला नगरसेवक असेल तो त्याच्या आईला, बहिणीला, आईला कोणातरी उभं करतो आणि ती जागा निवडून आणतो. असं बऱ्याच ठिकाणी होतं. नाही नाही, पण यांना पण दिलं पाहिजे. आणि म्हणून महिला आघाडीचा 50% हो, तुम्ही आता फिरायला लागा, सगळ्यांना फिरावं लागेल. सगळ्यांनी त्या ठिकाणी ज्या ज्या महिला दातारताई सगळे म्हणून तुम्ही अवलवार वगैरे ते फिरा, तुम्ही किचनपर्यंत जाऊ शकता, आम्ही नाही जाऊ शकता, आम्ही गेटपर्यंत जाऊ शकतो. काकू घ्या, मतदान करा, हे करा, पण तुम्ही जाऊ शकता आतमध्ये. तर म्हणून तुमची जबाबदारी जास्त आहे. तुम्ही <clears throat> आता अंबादासने सांगितल्याप्रमाणे आमच्याकडे म्हणजे 51% महिला आहे, तर तसं त्या ठिकाणी तुम्ही लागा कामाला. मी या ठिकाणी आमचे सर्व पदाधिकारी जे ग्रामीण भागातील आले त्यांनाही सांगतो, काही बरं का वैजापूरचे आमच्या सगळे मित्रांना सांगतो मी, काही तुम्ही कोणाचे जाताय म्हणजे आपल्याकडे येऊन तिकीट घेतलं, तिकीट देताना सुद्धा साहेबांनी जी सभा झाली वैजापूरला त्यावेळेस तो आला नाही. मी रागावलो त्याला, साहेब आले तर तू का नाही आला, तुला तिकीट पाहिजे ना, डिक्लेअर केलं सारखं नाव. पण त्या माणसाने आता काय करतो, तो माणूस म्हणजे आला, उभा राहिला, आपण सर्वांनी मेहनत केली आणि तो गेला पळून. आणि आता तो काय करतो, आपल्या लोकांना फोडतो. मी हात जोडून विनंती करतो आमच्या वैजापूरच्या सगळ्यांना, काही नाही, अरे पहा तुम्ही गंमत पहा, फक्त एकच मशाल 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 पहा तुम्ही. हे अशी 88ला अशी परिस्थिती होती, सुभाष पाटील साहेबांना माहिती आहे, 88ला हीच परिस्थिती होती. आणि आज कुठले कुठे गेलो आपण. म्हणून त्या ठिकाणी तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी कोणी लालच दाखवू नये. माझी एक विनंती अशी, मी साहेबांच्या साक्षीने सांगतो की आपण त्या भाजपवाल्यांच्या बरोबर किंवा त्या ठिकाणी ते मिंदे फिंदे किंवा ते दादा हे कोणत्याही त्या ठिकाणी त्या गटाबरोबर कधी युती करायची नाही, काय नाही. फक्त आपले त्या ठिकाणी महाविकास आघाडी जर आपलं करायचं असेल तर महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस असेल, शरद पवार साहेबांचे म्हणजे राष्ट्रवादी असेल ना ते. आणि तुम्हाला आनंदाची बातमी म्हणजे तुम्हाला माहीत आहे, आपला विजय कोणामुळे होणार? ठाकरे ब्रँडमुळे होणार. दोन्ही भाऊ एकत्र आल्यामुळे देशात चर्चा सुरू झाली. आज मुंबई असेल, महाराष्ट्र असेल, सगळीकडे त्या ठिकाणी जबरदस्तपणे त्या ठिकाणी वातावरण निर्माण झालं. दोन्ही भाऊ एकत्र आल्यामुळे आपल्याला खूप मोठी ताकद मिळाली आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी माननीय उद्धव साहेबांना मी माननीय उद्धव साहेबांना अगदी नतमस्तक होऊन सांगतो साहेब तुम्हाला की आम्ही सगळे ते सगळं सांगितल्याप्रमाणे आम्ही सगळे एकत्र एक दिलाने काम करून आपल्याला शब्द देतो की पूर्णचे पूर्ण त्या ठिकाणी आपली हा बालेकिल्ला जो शिवसेना प्रमुखांनी मजबूत ठेवलेला आहे तोच बालेकिल्ला उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही ठेवू आणि आनंदाने त्या ठिकाणी आम्ही तुमच्यासमोर पेढे घेऊन येऊ, लोकांना घेऊन येऊ की साहेब तुमच्या आशीर्वादाने आम्ही जिंकलो, सर्व जागा जिंकल्या. हे करण्यासाठी मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, आई जगदंबेच्या आशीर्वादाने आपण सर्वांनी मिळून हे काम करावं. उद्यापासून दौरे सुरू होतात आमचे, पण त्याप्रमाणे आपण मदत करावी, कामाला लागावं. कुठेही राजकारण इकडे तिकडे होऊ देऊ नका. आपण सर्व पहा, तुम्ही म्हणजे तुम्हाला तुम्ही कुठले कुठे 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 जाणार पहा, तुमचं भवितव्य इतकं चांगलं आहे की तुम्ही कुठले कुठे जाणार. आणि म्हणूनच त्या ठिकाणी तुम्हाला परत एकदा शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी कन्नड तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका प्रमुख संजय आबा निकम व त्यांचे सहकारी काकासाहेब राणे, विलास गाडेकर, मंगेश मोकासे, बाबासाहेब गिरी यांचा या ठिकाणी प्रवेश होत आहे. त्याचप्रमाणे प्रणव कल्याण नवले जे जिल्हा सचिव आहेत शिंदे सेनेचे, त्यांचा पण प्रवेश या ठिकाणी होत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज.